Hello all, welcome to my channel Dubai आणि मी. आज आपण बनाना बनवणार आहोत उकडीचे मोदक आणि आपण पार्कमध्ये सुद्धा जाणार आहोत. तर इथे मी तीन वाटी नारळाचा कीस घेतला. पहिले तो कढईमध्ये तूप टाकून नारळाचा कीस चांगला परतवला आणि मग त्याच्यामध्ये एक वाटी गूळ टाकला, त्याला छान ब्राऊन होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकली आणि नंतर जायफळसुद्धा टाकला किसून, त्याने चांगलं टेस्ट येतो. आणि आपण आज इडली पॉटमध्ये उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर मी हे इथे गरम करायला ठेवलं, थोडं पाणी टाकून स्टीम होऊ देते. आणि मी इथे तांदळाच्या पिठाचा गोळा बनवून ठेवला. पहिले मी थोड्या पाण्यात मीठ आणि तूप टाकून त्याला बॉईल होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये तीन वाटी तांदळाचं पीठ टाकलं आणि त्याला कंटिन्युअसली स्टर केलं आणि झाकून ठेवलं थोड्या वेळ गॅस बंद करून. आणि आणि मग थंड झाल्यावर त्याचा गोळा बनवला आणि चांगलं मळून गोळा बनवला, त्याच्यामुळेच थोडे सॉफ्ट होतात उकडीचे मोदक. आणि त्यानंतर आम्ही त्याचे मोदक बनवून इडली पात्रामध्ये टाकले आणि त्याला फक्त दहा मिनटं ठेवले. त्याला जास्त वेळ ठेवायचे नसतात, नाहीतर ते नंतर कडक होतात. तर ते ऑलरेडी स्टीमर झा झालेलं स्टीम झालेलं होतं, त्यामध्ये आम्ही मोदक ठेवले आणि हे मोदक थोडेसे पाण्यामध्ये डुबून ठेवायचे जेणेकरून ते खाली चिपकणार नाही. तर थोड्या वेळाने दहा मिनिटांनी बघितलं तर इतके सुंदर मोदक झाले होते. त्याच्यावर थोडंसं केसर वगैरे लावलं आम्ही आणि छान टेस्ट झाली होती, खूप आवडले सगळ्यांना. आणि मग ऊन कमी झाल्यावर संध्याकाळी आम्ही Al mankhool पार्कला गेलो, जो घरापासून almost like twenty thirty minutes चालायला लाग चालून जायला लागतात. तर खूप गरमी असल्यामुळे आम्ही मेट्रो स्टेशनमध्ये लागतं तिथे जाऊन तिथून आतून आम्ही तिकडे गेलो, जेणेकरून आम्हाला थोडी ए सीची हवा मिळेल. आणि इथे आलो तर थोडी गर्दी कमी होती. जनरली इथे गर्दी खूप असते, पण वीकडे असल्यामुळे गर्दी कमी होती. आणि इथे वेदांतला मी झोके देताना आणि पुढे मी सुद्धा झोके घेते, तुम्हाला दिसेलच क्लिपमध्ये. सो हा होता आमचा संकष्ट चतुर्थीचा दिवस. तुम्हाला कसा वाटला आणि तुमचा कसा गेला हे नक्की कळवा. Thank you for watching my vlog.